नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मुळशी या मैदानात सेमी क्रमांक सहामध्ये सुंदर अशी लढत झाली व रणजित सर निंबाळकर यांच्या सर्जाला हार पत्करावे लागले. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशी गाडी पळत होती, पण मित्रांनो गाडी मध्येच फॉल झाली व गाडीने गाडी ह्या मैदानात सेमीतून बाहेर निघाली. तर मित्रांनो, आज सर्जाचा पायरा जो होता तो चांगला होता, पण सर्जाला तो बैल पुरला नाही, त्याच्यामुळे फाटी सुटली व ही गाडी बाद झाली. तर मित्रांनो, त्याच सेमीमध्ये बकासूर आणि वादळची गाडी पळत होती. त्या गाडीने अतिशय सुंदर अशा प्रकारे सेमी पास केली व फायनलसाठी पात्र ठरली. तर मित्रांनो, आज विठ्ठल नाना सेमी सहामध्ये दोन्ही गाड्या बकासूर आणि सर्जाची होती, पण विठ्ठल नाना सर्जाच्या गाडीवर न बसता बकासूरच्या गाडीवर बसले. तर मित्रांनो, सर्व प्रेक्षक आज खूप आनंदात असतील की आज दोन्ही गाड्या एकाच सेमीत असून विठ्ठल नाना हे बकासूरच्या गाडीवर बसले. तर मित्रांनो, खूप आनंदाची बातमी आहे. नानाचंही अतिशय सुंदर अशा प्रकारे अभिनंदन. नानांनी सुंदर अशी बकासूर व वादळची गाडी फायनलसाठी पात्र ठरवली. तर मित्रांनो, सर्जाचे अतिशय सुंदर अशा प्रकारे अभिनंदन, कारण का सर्जाने अतिशय सुंदर अशी लढत दिली. गाडी फाटी सोडल्यामुळे फॉल झाली, बैल पुरला नसल्यामुळे गाडीने फाटी सोडली. तर मित्रांनो, सर्जाचा कमबॅक आपल्याला लवकरच पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आज मुळशी मैदानात बकासूर एक नंबर करेल का आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.